विद्यार्थिनीवरील अत्याचाराच्या निषेधार्थ बदलापूरमध्ये बंद, पालकांसह बदलापूरकरांचं शाळेसमोरच ठिय्या. मुंबईमध्ये काँग्रेसची खलबत, खरगे, चेन्नीथला, पवार, उद्धव राहणार उपस्थित. मनसे अध्यक्ष राज विदर्भ दौऱ्यावर, स्थानिक पदाधिकाऱ्यांशी करणार चर्चा, विधानसभेसाठी मनसेची रणनीती. Pune पॉर्शे अपघात प्रकरण बुधवारी निकाल, जामीन मिळणार की कोठडी याकडे लक्ष. रक्त अदलाबदल प्रकरणामध्ये आणखी दोघांना अटक. राज्यामध्ये मुसळधार पावसाची शक्यता, हवामान खात्याचा सतर्कतेचा इशारा. निवासी डॉक्टरांचे 8व्या दिवशीही आंदोलन, केंद्रीय सचिवांबरोबरची बैठक निष्फळ, रुग्णांचे हाल. पंतप्रधान मोदी पोलंड आणि युक्रेनच्या दौऱ्यावर. पोलंडला जाणारे मोदी भारताचे चौथे पंतप्रधान, तब्बल 45 वर्षांनंतर भारतीय पंतप्रधान पोलंडमध्ये.